आता आपण आहे ना आंब्याचा शिरा बनवायचा आहे, त्यासाठी लागणारं साहित्य बघा. एक वाटी आहे ना रवा घेतलेला आहे, एक वा एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी आमरस घेतला आहे, अर्धी वाटी तूप घेतले, वेलची पावडर घेतल्या आणि काजू बदाम मनुके घेतले. ते लागल तेवढं आपल्याला घ्यायचं, काजू बदाम मनुके. असं शिऱ्याचं साहित्य आपल्या. आता आपण आहे ना दूध गरम करायला ठेवूया आणि नंतर इकडं शिरा भाजायला कढई ठेवूया. आता आपण आहे ना टोप ठेवले बघा, दूध ह्याच्यात वतायचं, पाणी पण वतायचं. एक वाटी एक वाटी रवा आहे ना आपला, मग एक दीड वाटी पाणी घ्यायचं हो का, दीड वाटी पाणी घ्यायचं आणि एक दीड वाटी आपण दूध घ्यायचं हो का, एक आणि ही अर्धी दीड वाटी झालं ना हे दूध, असं तीन वाट्या सर्व मिळून झालं. आता हे आपण एका साईडला गरम करायचं आणि एका साईडला आपण आहे ना कढई ठेवूया, दूध तोपर्यंत गरम होते. आता कढई ठेवल्या आपण रवा भाजण्यासाठी कढई ठेवल्या, त्यात आपण आहे ना तूप टाकूया. आता थोडं मी राखते, नंतर टाकणार हे थोडं बघा, थोडं एक चम्मच राखले बघा, नंतर टाकायचं आपण. आता आपण रवा टाकूया ह्याच्यात. मीडियम गॅसवर आपण आहे ना रवा भाजायचा, हा म्हणजे करपत नाही आणि लगेच भाजून पण निघतो, कच्चा पण राहत नाही त्याला. असा हलवत राहिला ना की भाजतो छान आपला.
आता आपण आहे ना रव्यातच आहे ना काजू बदाम पण भाजून घेऊया. हो का, आहे काजू बदाम पण त्यात भाजून घेतले ना छान लागतात. म्हणजे मस्त आपल्या रव्याला कलर पण आलाय बघा छानपैकी. आता आपण आहे ना दूध आपलं गरम झाले, दूध आणि पाणी मिक्स केलं होतं ना ते गरम झाले. त्या आता आपला रवा पण भाजलाय छानपैकी, ते आपण ह्याच्यात वतायचं. पण गॅस आहे ना स्लो करायचा पाक, तुम्ही एकदम गॅस स्लो करा नाहीतर अंगा उडण्याचे हे असते. हो का, आपला रवा भाजलाय छान मस्तपैकी. हो का, कलर पण चेंज झाला त्याचा. आता दूध आणि हे वतते मी बघा. हो का, दूध आणि हे वतते. एकदम पातळ झाला ना बघा आपला. आता ते एकदम शोषून घेते सर्व. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपल्या आहे ना पाच मिनिटं झाले बघा ठेवून. पाच मिनिटांना आपण झाकण काढूया आता. हो का, असा बनला आपला चांगला फुलला पण मस्तपैकी. हो का, आता आपण आहे ना याच्यात वेलची पावडर टाकूया. हो का, वेलची पावडर एकदा आपण सगळं हलवूया. हो का, पाच मिनिटांना मस्त होतो, लागत बिगत नाही काय नाही, छान फुलतो मस्तपैकी आपला. फक्त दूध आणि पाणी वतताना असती वता फक्त. आता आपण आहे ना साखर टाकूया.
आणि आहे ना mango चा रस टाकूया का, आंब्याचा आहे ना रस बनवलाय ना आपण आमरस, तो का हे टाकूया. आणि राहिलेलं तूप होतं ना आपण ते आता सोडायचं. एक चम्मच आपण राखलं होतं ना ते एक सारखं आता आपण हलवूया सर्व. जाडसरच रवा घ्यायचा म्हणजे छान सुटसुटीत होतो मग आपला. बारीक घेतला ना की मग सुटसुटीत होणार नाही तो. आता असाच आपण आहे ना पाच मिनिटं ठेवूया, चांगला आणखीन आपला वापरतोय आणि मस्त फुलतोय पण अजून. बघूया आता आपण. हो का, साखरेनं आणि आपल्या आमरसनं हे झाला एकदम नरम झालाय बघा. थोडा अजून दोन तीन मिनिटं आपण असाच ठेवूया, वापरूया म्हणजे छान अजून बनणार. हो का, मस्तपैकी. अजून एक दोन मिनिटं ठेवूया असाच, अजून एक दोन मिनिटं ठेवूया छानपैकी. अजून चांगला वापरून देऊया, मस्तपैकी वापरतोय मग. आता आपले आहे ना पाच मिनिटं आपण ठेवला होता. आता पाच मिनिटांना आता उघडून बघूया पाणी सोडलंय का काय आपल्या साखरेनं. हो का, घट्ट पण झाला या, थोडं नरम आहे. अजून एक दोन मिनिटं आपण ठेवूया, चांगला छान बनणार मग, कारण साखर आपली पाणी सोडणार ना परत परत तो नरम होणार मग. अजून एक दोन मिनिटं ठेवूया असाच, चांगला छान घट्ट बनतोय मग. असाच आता एक दोन मिनिटं ठेवूया आणि नंतर आणखीन आपण बघूया. झाले ते बघा आपले, आता एक दोन मिनिटं झाले ते आता आपले बघा. आता आपण बघूया तो. हो का, मस्त फुलला पण आणि छान झालाय पण बघा. हो का, मस्त फुललाय आणि नरम पण मस्त झालाय आणि सुटसुटीत पण छान झालाय. आपण आहे ना असाच आता झालाय आपला. आता गॅस बंद करूया आपण.
गॅस बंद करून एक दोन मिनिटं असाच ठेवूया आणि नंतर आपण डिशमध्ये काढूया. आणि शिऱ्याला आपल्या स्वाद पण छान आलाय बघा. असा आपला शिरा नरम झालाय बघा, सुटसुटीत नरम मस्तपैकी बनलाय बघा असा शिरा. असा शिरा तुम्ही पण बनवा आणि खाऊन बघा.